गेली वर्षानुवर्ष या भागामध्ये भारतीय जनता पार्टी एक सेवाभावी वृत्तीतून या ठिकाणी काम करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहे. या भागामध्ये पूर्वी एक कार्यालय आमचं होतं आणि नंतरच्या काळामध्ये या संपूर्ण कार्यालयाचा जो भाग होता त्यामध्ये एका विकासकाने डेव्हलपमेंट केल्यानंतर नव्याने हे कार्यालय देण्याच्या संदर्भामध्ये विकासक आणि भारतीय जनता पार्टीच्या इथल्या असणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये तशी चर्चा झाली होती आणि आज विकासकाने हे कार्यालय जे पूर्वी होतं तसंच एक कार्यालय किंवा त्याहीपेक्षा अद्ययावत असं कार्यालय आज आम्हाला दिलं, त्याबद्दल विकासकाचं सुद्धा आणि भारतीय जनता पार्टीच्या इकडच्या पूर्ण टीमचं की ज्यांनी त्यामध्ये सातत्याने फॉलोअप केला आणि हे कार्यालय आपल्याला मिळवून घेतलं, त्याबद्दल त्यांचं सगळ्यांचं आज मी खूप खूप धन्यवाद देतो आणि सर्व कार्यकर्त्यांना या कार्यालयातून जनतेची अधिकाधिक सेवा व्हावी अशा शुभेच्छा देतो.